हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज मी माझ्या छोट्याशा किचनची क्लिनिंग कशी करते, सकाळ मॉर्निंग क्लीन क्लिनिंग म्हणजेच की स्वयंपाक वगैरे झाल्यानंतरची साफसफाई, तेच ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता व्हिडिओला करते सुरुवात. तर बऱ्याच ताईंचं असं छोटंसं असं किचन असणार आहे, कारण बरेच आपण सिटीमध्ये राहतो किंवा जागेचंसुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे असे छोटे छोटे रूमा असतात, किचन म्हणा काय बेडरूम हॉल, त्यामुळे असं मॅनेज करावे लागते किचनमध्ये सुद्धा. तर माझंसुद्धा किचन खूप छोटंसं आहे, तरीसुद्धा मी स्वयंपाक झाल्यानंतर असं व्यवस्थित आवरून ठेवते, जेणेकरून दिवसभर किचन अगदी व्यवस्थित आणि सुटसुटीत असं दिसेल. तर तेच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे किंवा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर प्लीज नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा किचन वगैरे आवर आवरताना किंवा क्लिनिंग वगैरे करताना तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ हेल्पफुल होईल. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता इथं मी काय क माझं स्वयंपाक वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता इथलं भांडी मी सर्व व्यवस्थित अशी आवरते. म्हणजे काय, आपण स्वयंपाक वगैरे करताना आपला हात पिठाचा म्हणा तेलाचा म्हणा लागलेला असतो को कुठल्या डब्यांना किंवा तेलाच्या किटलीला किंवा मिठाच्या भरणीला, हे ते अगोदर पुसून घ्यायचं. जे काही रिकामे झालेत भांडे ते धुवायला टाकायचे. एकदाच काही आहे ते दिवसभराचे भांडे घासून घ्यायचे, सारखं काही ते घासत बसायचे नाही. आणि तेलाची किटली एका आठ आठवड्यातून एकदा तरी घासली यायला पाहिजे, म्हणजे एकदा तेल संपले की ते लगेच घासूनच ठेवायचे आणि नंतरच मग त्याच्यामध्ये तेल ओतायचं, जेणेकरून जास्त तेलाची किटली चोपाट होत नाही आणि जास्त त्याला घासावं लागत नाही. तर अशा पद्धतीने मी आवरते आणि आता काही भाजी वगैरे काही चपात्या आहेत त्या व्यवस्थित असं ठेवते आणि नंतरच मग भांडी वगैरे घासायला घेते. तर असं होतं माझं सकाळचं रुटीन. आणि काय करते मी, स्वयंपाक वगैरे आवरून घेते, नंतर घरातलं सर्व आवरते आणि नंतर मग किचनमध्ये येते. कारण किचनमध्ये नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तास जातोच, कारण किचन वट्याचं क्लिनिंग, भांडी वगैरे, आणि भांडी किती पण स्वयंपाक असू द्या, थोडा किंवा जास्त असू द्या, भांडी ही खूप पडतात माझ्याकडून, त्यामुळे मला भांडी घासायला जरा वेळ लागतो. तर आता इथं जेवढी मला भांडी घासायची आहे तेवढी मी रिकामी करते, म्हणजे कुकर वगैरे कढई, म्हणजे संध्याकाळी आपल्याला जास्त काम पडत नाही आणि आपल्याला कामसुद्धा सोपं जातं आणि आपल्या दिवसभर किचनसुद्धा छान असं प्रसन्न वातावरण त्याच्या किचनमध्ये राहतं. नाहीतर भांडी वगैरे तशीच ठेवली ना घासायची वगैरे, मग जास्त चिलटे वगैरे माशा आया बसतात आणि आपल्याला घरातसुद्धा प्रसन्न वाटत नाही. त्यासाठी आपलं किचनसुद्धा घ आपण जसं घर आवरतो तसं किचनसुद्धा व्यवस्थित असं आणि चकाचक असं ठेवलं पाहिजे. आणि आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवीचा वाससुद्धा असतो, त्यामुळे आपल्याला किचन पहिल्यांदा क्लिनिंग केली पाहिजे आणि नंतर मग बाकीचं काम आहे त्या बघितलं पाहिजे. तर माझं असंच रुटीन असतं सकाळचं. तर आता तुम्ही बघू शकता इथं मी सर्व भांडी मी घासायला घेतलेत आणि जे काय आहे ते मला आता आज किचन वट्टासुद्धा धुवायचा आहे. आठवड्यातून दोनदा मी किचन वट्टा घासून धुते आणि रोज मग पुसून घेते व्यवस्थित असं, कारण खा खाली किचन ट्रॉली वगैरे आहे, त्यामुळे रोजच्या रोज मला काही धुता येत नाही, कारण ते दरवाजे वगैरे फर्निचरचं असल्यामुळे ते फुगण्याची शक्यता असते. त्यामुळे मी काय रोज घासून धुत नाही, कारण एवढं तेवढं पाणी त्याच्यावरती जातं. त्यासाठी मी आठवड्यातून दोनदा असं घासून धुते आणि नंतर मग रोजच्या रोज आपलं सकाळ संध्याकाळ व्यवस्थित अशी क्लिनिंग म्हणजे पुसून वगैरे घेते कापडाने, ओल्या कापडाने, सुक्या कपड्याने. तर चला, तर तुम्ही बघू शकताय मला जेवढी भांडी आज म्हणजे आता घासायची होती ते सर्व मी रिकामी केलेत आणि बेसिंगमध्ये ठेवलेत. आता हे जे आपलं किचन ट्रॉली वगैरे आहे, जे कप्पे बनवले त्याच्या खालचंसुद्धा झाडून घेणं तेवढंच गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, आपण बाहेरचं बाहेरचं झाडतो आणि आतमध्ये कचरा तसाच राहतो. तर चला आता झालेत भांडी घासून, जी थोडी राहिले ते घासून घेते. आणि जागा थोडी असल्यामुळे आपल्याला किचनमध्ये जास्त गर्दी करायची नाही, कारण जास्त गर्दी झाली की मग ते उगाच पसारा जास्त दिसतो आणि किचनसुद्धा आपलं व्यवस्थित असं दिसत नाही. तर तुम्ही बघू बघू शकताय की पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच की मी किचनवरती म्हणजे जो किचन कट्टा आहे, किचन वट्टा आहे त्याच्यावरती मी किती काय काय ठेवते किंवा काय पसारा ठेवते किंवा नाही ठेवत हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. जेवढं आपलं किचन वट्टा मोकळा राहील तेवढं आपलं किचन छान दिसेल आणि आपल्यालासुद्धा स्वयंपाक वगैरे करताना कुठला प्रॉब्लेम येणार नाही. कारण जास्त गर्दी गर्दी असले ना स्वयंपाक वगैरे करताना त्याच्यावर पीठ उडाय उडणार किंवा अजून फोडणी वगैरे दिल्यानंतर त्याच्यावर तेल वगैरे उडतं, त्यामुळे जास्त किचनवर भरण्या म्हणा काय डबे म्हणा ठेवण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण जास्त राडा होतं. त्याच्यामुळे जेवढा आपला किचन वट्टा मोकळा राहील तेवढा आपल्याला क्लिनिंग करताना सोपं जाईल. तर तुम्ही बघू शकता आता झालीत माझी भांडी घासून. आणि मी भांडी घासताना काय करते, एक कॅरी बॅग जवळ ठेवते जेणेकरून काय ओला कचरा आहे ना त्याच्यामध्ये टाकता येतो. तर आता किचन वटा घासून धुवून घ्यायचा आहे, त्यासाठी मी रिकामं करून घेतलं आहे. फक्त किचन वट्यावर मी म्हणजे घासून झाल्यानंतर फक्त तेलाची किटली आणि जी मिठाची चिनी मातीचं भरणी आहे तेवढंच ठेवते, दुसरं काहीसुद्धा ठेवत नाही. आणि जे काही स्वयंपाक वगैरे केलेला असतो किंवा आपलं दुधाचं <clears throat> भांडं पातेलं तेवढंच असतं त्याच्यावरती, नाही तर दुसरं बाकीचं काहीसुद्धा किचन वाट्यावर ठेवत नाही. तर चला आता व्यवस्थित असं सर्व घासून घेते. आणि काय होते माहिती आहे का, जे किचन मध्ये स्टाईल लावलेत ना ते रेषा रेषा आहेत ना मध्ये, त्याच्यामध्ये खूप असे हे बसते घाण आणि ते घासून काढल्याशिवाय निघत नाही. त्यासाठी व्यवस्थित अशी स्टाईलवरची घासते शेगडीच्या साईडची. आणि आता सिगडीसुद्धा घासून घेते. शेगडी नाही म्हटलं तर आठवड्यातून दोनदा तरी मी घासत असते आणि रोज रोज घासणंसुद्धा चुकीचं आहे, कारण गंज वगैरे लागतो त्यासाठी. आणि माझं हे क काय म्हणते जे कप्पे केलेत ना ते सुद्धा खराब होण्याची मला भीती वाटते, त्यासाठी मी आठवड्यातून दोनदाच घासते आणि रोजच्या रोज असं व्यवस्थित असं क्लिनिंग करून घेते. म्हणजेच की पहिल्यांदा ओल्या कपड्याने दोन तीन वेळा पुसून घेते व्यवस्थित आणि नंतर मग सुक्या कपड्याने आपलं किचन सुकं करून घेते. तर असं असतं माझं रोजचं रुटीन किचन क्लिनिंग करताना. तर चला आता इथलं व्यवस्थित असे जे काही शेगडीची बटन आहे ते सुद्धा व्यवस्थित असं घासून घेते ब्रशने, कारण त्याच्यामध्ये सुद्धा पीठ वगैरे जाऊन बसतं, तेल वगैरे, त्यासाठी व्यवस्थित तिथलं सुद्धा क्लिनिंग करावी लागते. आणि आता चला हे वायपर आहे तो सुद्धा घासून घेते, कारण बऱ्याच वेळा आपण खरकटं वगैरे त्यांनी वाईप करतो आणि नंतर त्याला तसंच चिटकून राहतं आणि मग ते बरेच दिवस मग हे होऊन जातं. त्यासाठी वायपरसुद्धा रोजच्या रोज असं आपण घासणीने घासला पाहिजे. तर चला आता हे सर्व धुवून घेते. बऱ्याच वेळा काही कमेंट येतात की ताई तुमचं किचन किती साईजचं आहे, तर मला काय ॲक्च्युली वे असं करेक्टली माप माहीत नाही, पण अंदाजे तुम्हाला सांगू शकते. मला वाटते पाच बाय पाचचं किचन असेल, कारण एवढे काय मी कधी हे केलं नाही, मापलं नाही. जेव्हा मापेन तेव्हा व्यवस्थित असं तुम्हाला माप सांगेन, पण मला तर असं वाटते अंदाजे पाच बाय पाचचं असेल. तर चला आता किचन वाटासुद्धा धुवून घेतलेला आहे अगदी व्यवस्थित आणि तुम्ही बघू शकता किती छान असं वाटत आहे किचन वाटा धुतल्यानंतर. आणि अजून एकदा व्यवस्थित असं घासून घेते, कारण तेलकट वगैरे राहिलेलं असतं आणि मग नंतर ते चोपाट होऊन जातं आणि नंतर खूप वेळ लागतो त्याला घासायला आणि मग त्याच्यावरती चिलटे वगैरे बसतात आणि आपलं किचन अस्वच्छ दिसतं. त्यासाठी व्यवस्थित असं घासलं पाहिजे. आणि जेव्हा माझं किचन ओपन होतं म्हणजे फर्निचर वगैरे काही केलं नव्हतं किंवा ट्रॉली वगैरे नव्हतं, तेव्हा मी रोजच्या रोज असं किचन वट्टा घासायची, धुवायची, शेगडीसुद्धा रोजच्या रोज घासून धुवायची. पण आता मी काय केले, आठवड्यातून दोनदा फक्त घासायला घेते, नाहीतर मग रोजच्या रोज पुसून असं घेते व्यवस्थित असं. तर चला आता वाईप करते पाणी व्यवस्थित असं आणि बेसिंगसुद्धा व्यवस्थित असं घासून घेते. तर अगोदर काय करते मी शेगडी आणि शेगडीच्या साईडची जी हे आहे ना स्टाईल ती घासून घेते आणि शेवटी मग बेसिंग आणि बेसिंगच्या साईडची स्टाईल आणि नळ वगैरे घासून घेते. तर आणि रोजच्या रोज मी नळ घासते, जेव्हा मी भांडी घासेल ना तेव्हा मी घासून घेते आणि नंतरच मग किचन पुसून घेते. तर आता सुद्धा घासलेला आहे नळ आणि रोजच्या रोज घासला म्हणजे त्याच्यावर पांढरा थरसुद्धा जमा होत नाही आणि आपल्या किचन वट्ट्यावरसुद्धा पां पांढरा थर जमा होत नाही, अगदी काळं कुळकुळीत असं हे किचन दिसतं आणि तुम्ही बघू शकता आपलं किचन क्लीन झालेलं आहे. तर चला आता इथं मी काय करते, आधी जो मग आहे ना तो आधी व्यवस्थित असा घासून घेते आणि त्याच्यामध्ये साबणचं जे डब्बा आहे आणि घासणी आहे त्याच्यामध्ये ठेव ठेवते आणि बाहेर दिवसभर असं सुकून व्यवस्थित जात जा सुकतं व्यवस्थित असं. आणि ग किचनमध्ये ठेवले की ते तशीच साबण ओली राहते आणि जास्त मग जास्त साबण खराब होते, त्यासाठी मी बाहेर ठेवते दिवसभर आणि नंतर मग जेव्हा संध्याकाळी भांडी घासते तेव्हाच त्याला आतमध्ये घेते ते मग आणि घासणीचा डब्बा. तर चला आता झालेलं आहे किचन क्लीन करून एकदा व्यवस्थित असं पुसून घेते सुक्या कापडाने, कारण त्या पाण्याचे वगैरे डाग तसेच उमटतात किचन कट्ट्यावर, शेगडीवर, स्टाईलवर सुद्धा. त्यासाठी एकदा व्यवस्थित असं प कोरडं करून घ्यायचं आणि नंतरच मग काही आपली भांडी आहेत किंवा काय अजून सामान आहे त्याच्यावरती लावायचं. तर चला आता व्यवस्थित असं पुसून घेते आणि तुम्ही बघू शकताय आपलं किचन अगदी क्लीन म्हणजे चकाचक असं झालेलं आहे. तर तुम्हाला अजून काय ह्याच्यामध्ये टिप्स कुणा बऱ्याच ताईला अजून काही माहीत असेल त्यासुद्धा तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता, जेणेकरून मलासुद्धा त्याचा उपयोग होईल. तर आता मी काय करते, किचनमध्ये जी एका कोपऱ्यात ठेवलेत ना भांड्याची जाळी, तिथं मी भांडी घासलेली ठेवते. आणि आता तिथं फ्रीजची जागा आहे, पण जोपर्यंत फ्रीज नाही तोपर्यंत त्याला त्या जाळीला ती जागा दिलेली आहे. आणि जो छोटासा पि पाण्याचा पिंप आहे ना तो खिडकीमध्ये ठेवते, जेणेकरून त्याच्यावर शिंतोडे वगैरे जात नाहीत हात वगैरे धुताना भांडी घासताना, त्यासाठी ती जागा व्यवस्थित असे वाटते मला. तर दुधाचं पातेलं वगैरे किचनवरच ठेवते, कारण चहा वगैरे बनवायला लागतो आणि दुसरीकडे ठेवायला सुद्धा जागा नाही आणि सांडण्याची भीती असते, त्यामुळे मला ते किचन वट्ट्यावर ठेवू श ठेवावं लागतं. तर चला अशा पद्धतीचं Kitchen cleaning झालेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी Kitchen cleaning कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर चला तर आता जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.